शेगावात उंचावला अभिमानाचा तिरंगा. देशप्रेम, एकता आणि अभिमानाचे प्रतीक असलेला तिरंगा ध्वज आता शेगाव रेल्वे स्थानकावरही अभिमानाने डोलू लागला आहे. स्थानक परिसरात तब्बल तीस पूर्णांक पाच मीटर उंचीचा उत्तुंग राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला असून या क्षणाने उपस्थित सर्वांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणि मनात देशभक्तीची भावना जागवली. या अभिमानाच्या सोहळ्यात स्थानक प्रबंधक मोहन देशपांडे, परिवहन निरीक्षक धर्माधिकारी, रेल्वे सुरक्षा बलचे ठाणेदार एस एस हरणे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद राडेभात उपस्थित होते. यावेळी पोलीस दलाचे अधिकारी, कर्मचारी, रेल्वे कर्मचारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. कार्यक्रमात सर्वांनी एकमुखाने तिरंगाला सलामी देत राष्ट्रगीत गायले. ध्वज फडकवल्यानंतर वातावरण भारत माता की जय आणि वंदे मातरम या घोषणांनी दुमदुमून गेले होते. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमामुळे शेगाव शहर आणि रेल्वे स्थानकाचे नाव अधिक उज्ज्वल झाल्याचे सांगितले. रेल्वे प्रशासनाने सांगितले की असा उंच राष्ट्रीय ध्वज रेल्वे स्थानकावर फडकविणे ही हर घर तिरंगा आणि आझादी का अमृत महोत्सव या उपक्रमांचा एक भाग आहे. नागरिकांना देशभक्तीची प्रेरणा मिळावी, राष्ट्रीय ध्वजाबद्दल आदरभाव वृद्धिंगत व्हावा, हा या उपक्रमामागचा उद्देश असल्याचेही त्यांनी सांगितले. Yuva Kranti News साठी डी ललित, शेगाव.